आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे जिल्ह्यात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. धुळे शहरातील नवीन आर टी ओ ऑफिसजवळील कुंडाणे फाटासमोर प्रशांत नगर येथील श्री हनुमंत जन्मोत्सव निमित्ताने होम पूजासह महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भास्कर पितांबर कुंभार, राजू पितांबर कुंभार, सुरेश पितांबर कुंभार, विठ्ठल तुकाराम कुंभार, छगन राम कुंभार, रमेश पितांबर कुंभार, महेंद्र रतिलाल कुंभार, प्रकाश कुंभार यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
बोला. जय बजरंग. अ, दर सा दर सालाबादाप्रमाणे आमच्या इथं पंचेचाळीस वर्षापासून हनुमान जयंतीच्या निमित्ताने भंडारा साजरा केला जातो. इथं ब सर्व भाविक भंडाऱ्यासाठी खूप गर्दी असते आणि आमच्या इथं अ, हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी अ, सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत होमपूजेचा कार्यक्रम असतो आणि हनुमान जयंतीच्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. त्यामुळे भाविक भाविकांची खूप अशी गर्दी असते आणि प्रसादासाठी आणि दर्शनासाठी भाविक इच्छुक असतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.